काय सांगाल सर, एकंदरीत तेरा, चौदा, पंधरा या अ, दिवशी प्रेयसी प्रदर्शनाचे जे आपण अ, मोरेल सभागृहामध्ये ठेवलं आहे, याबद्दल काय सांगाल?
चेहऱ्याच्या पलीकडे जाऊन सृजन आणि सौंदर्याची जी भाषा असते ती कॅमेऱ्याच्या माध्यमातून चित्ररूपात आणण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. बासष्ट इमेजेस आपण डिस्प्ले करतोय. वेगवेगळ्या राज्यांमधून हे शूट केलं गेलेलं आहे. जवळपास चार ते पाच राज्यांमध्ये जाऊन मी फोटोशूट केलेला होता. आणि हे करत असताना आपल्याला रंगरेषा, आकार, प्रकाश ह्याच्या मेन कंपोजिशनची जी लँग्वेज आहे ही लँग्वेज अबाधित ठेवून हे शूट करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि प्रेयसी आणि निसर्ग ह्या दोन गोष्टी एकमेकांना कॉम्बिनेट करतात, त्यामुळे त्यांचा समन्वय साधण्याचा प्रयत्न असल्यामुळे प्रत्येक फोटोग्राफ माझा हा निसर्गामध्ये शूट केलेला आहे.
तर नेमकी अ, प्रेयसी आपण हे नाव दिलेलं आहे, यामागचं नेमकी कारण काय?
प्रत्येकाच्या मनात जी एक फॅन्टसी असते ती फॅन्टसी प्रत्येकाची वेगळी असते आणि तिला मी माझ्या पद्धतीनं कॉन्सेप्टमध्ये उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे प्रेयसी हे नाव मला खूप आवडलं, त्यासाठी आपण प्रेयसी घेतलेलं आहे.
अ, प्रदर्शनासाठी काही वयाची अट आहे का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, या प्रदर्शनासाठी काही अ, तिकीट वगैरे काही लागणार आहे का?
नाही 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 कोणी कोणी हां
त्याच्याबद्दल काय सांगाल?
कुठल्याही हे हे फोटोग्राफी प्रदर्शन हे कुठल्याही पद्धतीचं याच्यामध्ये असं ज्यांना कलेची आवड आहे ती कोणीही व्यक्ती येऊन बघू शकतं. याच्यामध्ये कुठलीही वयाची अट किंवा असं काही असण्याचा प्रश्नच नाही आहे. आणि कुठलंही प्रवेश शुल्क नाही आहे ह्याला. हे completely free of cost entry आहे आणि कुठेही आपण पूर्ण प्रदर्शनामध्ये विक्री हा उद्देश ठेवलेला नाही आहे. रादर आपण विक्रीचे टॅग्स जे लावले जातात ते पण ठेवलेले नाही आहेत. ते याच्यासाठीच ठेवलेले नाहीत की मॅक्सिमम लोकांनी हे येऊन पाहावं आणि कुठलंही बर्डन न घेता एक सुदिंग एक्सपिरियन्स. रादर पिंपरी चिंचवडमध्ये अशा पद्धतीचे प्रयोग फार कमी होतात जे पुण्यामध्ये आपण बघतो. म्हणजे एक फार महत्त्वाची गोष्ट मला सांगायला इथे आवडेल की पुण्यामध्ये दहा ते बारा आर्ट गॅलरीज आहेत पुणे महानगरपालिकेच्या, असं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि पिंपरी चिंचवडमध्ये एकमेव गॅलरी आहे की जी अनफॉर्च्युनेटली आपल्याला माहिती नव्हती. तर तिकडे आपण हा प्रदर्शन लावण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही सगळ्यांनी खूप सहकार्य करा, आणखीन सगळ्यांनी प्रदर्शन बघायला या.
गुरु ठाकूर ही आज तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रातला काय आज सगळ्यात जास्त पॉप्युलर, सगळ्यात जास्त सुप्रसिद्ध आणि सगळी गाणी ज्यांची हिट आहेत ते गुरु ठाकूर आज माझ्या कवितांवरती लिहायला सुरू केलं त्यांनी, माझ्या फोटोग्राफ्सवरती. आणि या फोटोग्राफ्सवरती लिहिणं हे त्यांच्या स्वयंस्फूर्तीनं झालं. त्यांना ते फोटोग्राफ्स आवडले, त्यांना ती कॉन्सेप्ट आवडली आणि त्यांनी जवळपास दहा ते बारा कंपोजिशन्स लिहिलेली आहेत प्रेयसीवरती. आणि गुरु ठाकूर स्वतः इनॉग्रेशनला येणार आहेत बारा तारीखला सकाळी दहा वाजता इनॉग्रेशनला गुरु ठाकूर स्वतः येणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातला टॉप लेवलचा कला दिग्दर्शक महेश कुडाळकर ते पण येणार आहेत. त्यांचा आपण छोटासा सत्कार ठेवलाय त्या दिवशी. त्यांना एक महाराष्ट्राचा लाडका कला दिग्दर्शक म्हणून आपण त्यांचा गौरव करतोय माझ्यातर्फे वैयक्तिक असं छोटासा एक कार्यक्रम, आर्टिस्टना आर्टिस्टला अप्रिशिएट करावं. सो असं ते कॉम्बिनेशन जेव्हा झालं तेव्हा ते एक वेगळी मजा आली. कारण गुरु ठाकूरचं वाचणं आणि मग आपल्या त्याच्याबरोबर फोटोग्राफ्स आणि ते सगळं एकत्र बघणं, तो चित्र प्रवास म्हणू आपण त्याला, तर तो खूप छान सुदिंग असतो आणि म्हणून तो प्रयत्न करतोय. हे करत असताना पिंपरी चिंचवडची एकमेव गॅलरी जी दुर्दैवानं माहिती नाहीये कोणाला, ती म्हणजे रामकृष्ण मोरे जे आपलं प्रेक्षागृह आहे तिथे आर्ट गॅलरी आहे वरती. खरं सांगायचं तर ते खूप म्हणजे सॅड आहे. मी इथे मनमोकळे बोलतोय, म्हणजे याच्यातल्या सगळ्या गोष्टी तुम्ही घेऊ नका, पण याच्यासाठी सांगतोय की ही गोष्ट थोडीशी बिईंग अन आर्टिस्ट थोडीशी कुठेतरी वाईट वाटतं की साधा एक बोर्ड पण अजूनपर्यंत तिथे नाहीये, आर्ट गॅलरी ही माहितीच नाही. आज मला वाटतं बऱ्याच जणांना आज कळलं असेल मी सांगतोय तेव्हा की तिथे एक आर्ट गॅलरी आहे. तो पाच वर्ष झाली आर्ट गॅलरी होऊन, तिकडे नाहीये काही. आणि आता जेव्हा माझ्यासारखा एखादा आर्टिस्ट गॅलरी शोधतो तेव्हा त्याला सुरुवातच इथून करावी लागते की अरे इथे लाईट्स कसे आहेत, तिथे हँगिंगला एस हुक लागतात गॅलरीमध्ये, ते आहेत की नाही. त्यानंतर तिथे लाईट्स असतील त्याचं त्याचा केल्विन काय आहे, त्याला केल्विन म्हणतात, म्हणजे warm lighting is expected, whereas तिकडे कूल लाइटिंग आहे. सो कूल लाइटिंग म्हणजे cool kelvin which is beyond five thousand kelvin जो असतो त्याला कूल लाइटिंग म्हणतात. आणि एक पाच हजारच्या वरचं लाइटिंग जे असतं ते warm lighting, warm lighting expected आहे, तिथे ते नाहीये, कारण हे हे आर्किटेक्टना कधी कोणी सांगितलंच नाही किंवा आर्किटेक्टनी ते लक्षातच घेतलं नाही. तर आता हे सगळे थोडे निगेटिव्ह पॉईंट पण मला बोलायचे आहेत, कारण ह्या सगळ्या हर्डल्स पास करत असताना एखादं प्रदर्शन लावायचं म्हटल्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये भयंकर स्ट्रेस येतो. आणि एवढ्या वर्षात मी पुन्हा मुद्दाम परत मध्ये लावलं नाही, त्याच्या मागचं कारण हेच आहे की गॅलरीच नाहीये तर मी लावू कुठे, आणि गॅलरी क्रिएट तर करू शकत नाही ना माझ्यासारख्या एखाद्या बरोबर गॅलरी क्रिएट करायची म्हणजे लाखो रुपये कुठून आणणार मी. तर असं सगळे हर्डल्स होते. फॉर्च्युनेटली हर्डीकर साहेबांच्या काळामध्ये ते झालं. तुपे साहेबांनी खूप मोठं इनिशिएटिव्ह घेतलं होतं त्यावेळेला, मला त्या दोघांचा उल्लेख करायला हवा या ठिकाणी, कारण त्या काळात ते खूप फोर्सफुली आणि खूप पॉझिटिव्हली घेतल्यामुळे ती ऍटलिस्ट ती गॅलरी झाली. आणि आता तिथे एक जे प्रदर्शन होतंय आपलं, तर ते प्रदर्शन बारा, तेरा आणि चौदा व्हॅलेंटाईन डेच्या, तुमच्यासारखाच एक मित्र आहे माझा, म्हणजे प्रेस लाईन मधले, त्यांनीच मला सजेस्ट केलं की तू देवदत्त दिवाळीत घेऊ नकोस, हे व्हॅलेंटाईन डेला कनेक्ट करून घे, कारण तुझं नाव प्रेयसी आहे तर ते छान होईल आणि तो माहोल असतो एक रोज डे, चॉकलेट डे वगैरे नाही का, ते सगळे असतात. तर तो Valentine day is a peak point, तो त्या दिवशी संपतो. असं मला तुमच्यासारख्याच एका मित्रानं सजेस्ट केलं, त्यामुळे मग मी ते त्या दिवशीला बासष्ट साधारणपणे इमेजेस आपण डिस्प्ले करतोय, मोठ्या साईज मधली आहेत आणि कॅनव्हास वरती आहेत. कारण मी पुन्हा सांगतोय की हे फोटोग्राफ कुठे कुठे केलेत फोटोग्राफ्स, तर मी अगदी लडाखमध्ये सुद्धा केलेलं आहे. म्हणजे आता लडाखमध्ये समजा फोटोग्राफ करायला जायचंय प्रेयसी, तर लडाखमध्ये थंडी किती असेल तुम्हाला कल्पना आहे, तर त्या मोसममध्ये जायचंय, पहाटे पाच वाजता जायचंय, आज लडाख.